दिनांक सत्तावीस जून दोन हजार तेवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी भोपाळमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना बैठकीत मार्गदर्शन करत होते. त्यावेळी त्यांनी विरोधकांना एक प्रश्न विचारला. ते म्हणाले, एकाच घरातील दोन मुलांसाठी वेगवेगळे नियम असतात का? हा प्रश्न विरोधकांना होता असं म्हणण्यापेक्षा मोदींचा हा प्रश्न धर्माच्या आणि तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी समान नागरी कायद्याला विरोध करणाऱ्या लोकांना होता. अर्थातच या प्रश्नाचे उत्तर विरोधक देऊ शकले नाहीत, पण तरीही अधूनमधून समान नागरी कायद्याविषयी वेगवेगळ्या अफवा पसरवल्याचं काम केलं जातं. जसं की समान नागरी कायदा आल्यावर आरक्षण रद्द होईल, लग्नामध्ये धार्मिक विधी करण्यास मर्यादा येतील. त्याबरोबरच समान नागरी कायद्यामुळे जनजातीय समुदायाच्या सामाजिक प्रथा परंपरा नष्ट होतील. यातील काही अफवा आहेत तर काही सामान्य माणसाला पडलेले प्रश्न. याच प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. समान नागरी कायद्याच्या संदर्भात असलेल्या प्रश्नांच्या उत्तराआधी आपल्याला हे लक्षात घेणे आवश्यक आहे की समान नागरी कायदा इतका महत्त्वाचा का आहे. भारतीय संविधानाने देशातील सर्व नागरिकांना समान अधिकार दिलेले आहेत. भारतीय संविधानाच्या कलम चौदानुसार भारतातील प्रत्येक नागरिकाला वंश, जात, लिंग, जन्मस्थान याचा विचार न करता समान अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यांच्या अधिकाराचे संरक्षण करण्याची जबाबदारी ही राज्याची आहे. या संविधानाच्या कलम पंधरामध्ये सांगण्यात आलेले आहे की राज्य म्हणजेच सरकार कोणत्याही व्यक्तीसोबत वंश, जात, लिंग, जन्मस्थान या आधारे भेदभाव करणार नाही. आपण पंच्याहत्तर वर्षाच्या स्वतंत्र भारताच्या इतिहासात अशा अनेक वेळा गोष्टी पाहिल्या असतील ज्यामध्ये तुष्टीकरणाच्या आणि मतपेढीच्या राजकारणासाठी धार्मिक आधारे राज्याकडून भेदभाव करण्यात आला. यामध्ये सर्वाधिक त्रास सहन करावा लागला तो मुस्लिम महिलांना. शाहबानोचे प्रकरण तर तुम्हाला माहीतच असेल. असे अनेक प्रकार देशात घडत राहिले आहेत. महत्त्वाचे म्हणजे भारतीय संविधान निर्मात्यांचे सुद्धा स्वप्न होते की देशात समान नागरी कायदा असावा. त्यासाठी संविधान निर्मात्यांनी कलम चौवेचाळीसमध्ये समान नागरी कायद्याचा समावेश केला होता. या कलमामध्ये भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांचा समावेश आहे. त्यामुळे आज जे लोक समान नागरी कायद्याला आपल्या राजकारणासाठी विरोध करत आहेत, हा कायदा संविधान विरोधी आहे अशा वावड्या उठवत आहेत, त्या लोकांनी देशाचे संविधान वाचले पाहिजे. तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की देशात खऱ्या अर्थाने समानता आणायची असल्यास समान नागरी कायदा किती आवश्यक आहे. आता आपण जाणून घेऊ समान नागरी कायद्याविषयी पसरवण्यात आलेल्या अफवांची सत्यता. समान नागरी कायद्याविषयी पसरवण्यात आलेली पहिली अफवा आहे की हा कायदा आल्यानंतर वेगवेगळ्या धर्माच्या लग्नातील धार्मिक परंपरा संपुष्टात येतील. तर ही शुद्ध अफवा आहे. समान नागरी कायदा हा कोणत्याही धर्माच्या व्यक्तीला लग्नात आपल्या धार्मिक विधी पार पाडण्यापासून रोखत नाही. हा कायदा आल्यानंतर सुद्धा मुस्लिम आपल्या पद्धतीने निकाह करू शकतात, तर हिंदू आपल्या पद आपल्या धार्मिक मान्यतानुसार विवाह करणार. हा कायदा आपल्या धार्मिक मान्यतानुसार लग्न करण्याला रोखत नाही. हा कायदा लागू होतो घटस्फोट आणि तलाकसाठी. कोणत्याही जोडप्याला घटस्फोट घ्यायचा असल्यास तो कोणत्याही धर्माचा असो, सर्वांसाठी प्रक्रिया समान असेल. यात धर्माच्या आधारे भेदभाव केला जाणार नाही. त्यासोबतच वारसा हक्क संबंधित कायदेसुद्धा सर्वांना समान लागू होतील. यामुळे समान नागरिक कायदा येताच देशात बहुपत्नीत्व, ट्रिपल तलाक आणि दुसऱ्या काही अनिष्ट प्रथा असतील त्या पूर्णपणे बंद होतील. कोणत्याही महिलेला, मुलाला, मुलीला धर्माच्या आधारे भेदभावाला सामोरे जाण्याची गरज पडणार नाही. समान नागरिक कायद्याविषयी दुसरी अफवा आहे ती म्हणजे या कायद्यामुळे जनजाती समूहाच्या प्रथा परंपरा संपुष्टात येतील. ही पण एक अफवा आहे. भारतीय संविधानात कलम तीनशे अडोतीस, कलम तीनशे एकाहत्तरद्वारे जनजाती समूहांना आपल्या सामाजिक परंपराचे संरक्षण करण्यासाठी विशेष अधिकार प्राप्त आहेत. आजच दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला उत्तराखंडच्या कॅबिनेटमध्ये मंजूर करण्यात आलेल्या समान नागरी संहितेसाठी जनजातीय समूहांना बाहेर ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे समान नागरी कायदा आल्यावर सुद्धा जनजातीय समूहाच्या कोणत्याही परंपरेला धक्का लागणार नाही. समान नागरी कायद्याविषयी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात जास्त पसरलेली अफवा आहे ती म्हणजे समान नागरी कायदा आल्यानंतर देशात आरक्षण संपुष्टात येईल. समान नागरी कायद्याविषयी तुम्ही एक गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे. समान नागरी कायद्यामध्ये मुख्यतः लग्न, घटस्फोट, पोटगी, वारसा हक्क आणि दत्तक या पाच गोष्टींचा समावेश आहे. या कायद्याचा उद्देश हा देशातील विविध धर्माच्या वैयक्तिक काय धार्मिक कायद्यांच्या जागी देशभरात एकाच कायद्याची स्थापना करणे, ज्यामुळे देशाच्या न्यायव्यवस्थेत सुसूत्रता येईल आणि ट्रिपल तलाक, बहुपत्नीत्व यासारख्या अनिष्ट प्रथा संपुष्टात येतील. तर भारतीय संविधानाने आरक्षण हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या जातींसाठी दिलेले आहे. या आरक्षणाचा आणि समान नागरी कायद्याचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. समान नागरी कायदा आरक्षण रद्द करण्यासाठी किंवा कोणत्याही धर्माची धार्मिक ओळख मिटवण्यासाठी नाही आहे, तर हा कायदा पूर्णपणे धार्मिक आधारावर महिलांसोबत होणारा भेदभाव नष्ट करण्यासाठी आहे, देशाच्या न्यायव्यवस्थेत सुसूत्रता आणण्यासाठी आहे आणि या कायद्यातून देशात खऱ्या अर्थाने समानता येईल. ही समानता आणण्याची सुरुवात उत्तराखंडमधील पुष्करसिंह धामी यांचे सरकार करत आहे. आजच त्यांच्या मंत्रिमंडळाने समान नागरी संहितेच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे. पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये या मसुद्याचे रूपांतर कायद्यात होईल आणि अशा प्रकारे उत्तराखंड स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायद्याची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य ठरेल. तुम्हाला काय वाटतं, उत्तराखंड राज्याप्रमाणे संपूर्ण देशात समान नागरी कायदा कधी अस्तित्वात येईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.